कोल्हापुरात मध्यरात्री शिवाजी पेठेतील संध्यामठ गल्लीमध्ये तरुणाचा खंजिराने भोसकून निर्घृण खून करण्यात आला. प्रशांत कुंभार या 38 वर्षीय तरुणाचा त्यांच्या जुना वैरातून खून करण्यात आला असून आरोपी फरार आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला असून परिसरात तणावाचं वातावरण आहे. कोल्हापुरातील शिवाजी पेठेतील संध्यामठ गल्लीमध्ये बुधवारी रात्री एकाचा खंजिरानं भोसकून निर्घृण खून करण्यात आला. शिवाजी पेठेत निवृत्ती चौकात राहणारे 38 वर्षीय प्रशांत भीमराव कुंभार असं मृत तरुणाचं नाव असून या तरुणाचा रात्रीच्या सुमारास खून करण्यात आलाय. घटनास्थळी आणि CPRमध्ये कुंभार याच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र राजाराम साळोखे या तरुणानं हा खून केल्याचा आरोप आहे. प्राथमिक माहितीनुसार कुंभार आणि साळोखे यांच्यात गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू होता. बुधवारी रात्री कुंभार हे संध्यामठ गल्लीतील एका हॉटेलमध्ये मित्रांसोबत जेवायला गेले असता आरोपी साळोखे तिथं पोहोचला. त्यांच्यात किरकोळ वाद झाला आणि संतप्त साळोखेनं खंजीरसारख्या धारदार हत्यारानं कुंभार यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या कुंभार यांना तत्काळ CPR रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून कुंभार यांच्या मित्रांनी CPRमध्ये गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून रात्री उशिरापर्यंत आरोपी साळोखेचा शोध सुरू होता. कुंभार यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी असा परिवार आहे. ही घटना पूर्ववैमनस्यातून घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय.